कोर्टामध्ये सुनावणी पार पडली आहे एमसीआर झाला आहे नेमकं कोर्टामध्ये काय झालं आणि तुम्ही दोन मिनिटाची वेळ मागितली होती भेटायला काय भेटलं आणि काय बोलतो सर जे ते आम्ही डायरेक्ट आता सांगू शकत नाही सुमित सर आम्ही जर कोर्टापुढे आहे आम्हाला भेटायचं का होतं जे आरोपीची कहाणी आहे ती आम्हाला माहिती करू शकते कारण बेलसाठी आम्हाला महत्वाची आहे फक्त न्यायालयीन कस्टडी आज झालेली आहे त्याला चौदा दिवस एमसीआर भेटलेला आहे आता पुढली कस्टडी आल्यानंतर चालू आहे सुमित सर बोलताना पुढे तुम्हाला एमसीआर केलेला आहे सहज आरोपी याची रवानगी एरवडा कारागृह इथे केलेली आहे त्यानंतर आरोपीसोबत जास्त काही बोलता आलेलं नाही आणि त्याबाबत आता काय आम्ही सांगू शकत हो नाही जे काय आमचं आर्ग्युमेंट असेल ते आम्ही बेल ऍप्लिकेशन फाईल सर मागच्या वेळेस कोर्टामध्ये तुम्ही साडेसात हजार रुपयाचं पैसे घेतल्याचा दावा बाहेर येऊन माध्यमांसोबत केला होता तुम्ही आतमध्ये कोर्टामध्ये हा दावा केला होता का बेंच दुसरी गोष्ट जर तो केला नव्हता

द्यायला बाहेर येतं ना तेव्हा जी गोष्ट तुम्ही आतमध्ये सांगितलीच नाही बेंच समोर ती गोष्ट बाहेर त्यामध्ये का सांगितली त्यामुळे ज्यावेळेस आर्ग्युमेंट झालं त्यानंतर आम्ही आरोपीसोबत बोललो मेहमान कोर्टाची बाबाजी आणि त्यानंतर आरोपी दिलेली माहिती ती आम्ही आरोपीने दिलेल्या माहितीवरून सांगितलेली आरोपीने दिलेली माहिती आधी तुम्ही न्यायालयाला सांगणं अपेक्षित असतं तुम्ही ते न्यायालयाला न सांगता न्यायालयानं बोलणं झालं आमचं उल्लंघन आरोपीसोबत जे बोलणं झालं ते आर्ग्युमेंट नंतर झालेलं आहे त्यानंतर लगेचच त्या ठिकाणी आरोपी घेऊन गेलेले जेव्हा ऑर्डर झाली सर तुमच्या प्रश्नाचं उत्तर असे जेव्हा ऑर्डर झाली आम्ही परमिशन घेतली तुमच्यातले सगळे होते मीडियातले जेव्हा बॉलर मेहरबान कोर्टावर पावर नव्हती म्हणजे वेळच नव्हता आम्हाला दोन मिनटं बोलून दिले त्यांना जे सांगितलं त्यांनी जे सांगितलं ते आरोपीच्या सांगानुसार सांगितलं इथिकल प्रॅक्टिकल हे जे तुम्ही बोलता सर इथिकल प्रॅक्टिकल जे म्हणता सर जेव्हा सगळं झालं कोर्टाची परमिशन घेतली जेव्हा झालं नंतर परमिशन घेतली जेव्हा आर्ग्युमेंट तेव्हा पार्ट नसतो आमचं काय सांगायचं झाल्यानंतर माध्यमांनी विचारलं की तुमचं बोलणं काय आलं म्हणून आमच्या सहकार्यांनी जे माध्यमात बोलणं झालं आरोपीचं ते सांगितलं त्याचं चुकीचं आणि इथिकल पॅटर्न हा चुकीचा प्रश्न आहे सर आम्ही आम्ही प्रशिक्षण देऊ आणि व्यवस्थित उत्तर देऊ तुमचं व्यवस्थित उत्तर देऊ सर आम्ही कोर्टामध्ये आम्ही सगळे त्या आर्ग्युमेंटला उपस्थित होतो तुम्ही पैसे घेतल्याचा किंवा दिल्याचा सर त्या मग तो सर तुम्ही कोर्टात होता तुम्ही कोर्टात मी तुम्हाला एक तुम प्रश्न विचारतो सगळ्यांना बाहेर निघा हे कोर्ट बोललो होतो हा ते टेबलचा तो प्रश्न होता त्याच्यानंतर आम्ही परमिशन घेतली मी स्वतः परमिशन हे तुम्ही ऐकलं परमिशन घेतल्यावर दोन मिनिट तिथं बोलायला डायरेक्ट सगळ्यांना बाहेर काढलं आम्ही कधी कोर्टाला सांगू जेव्हा कोर्टाला सही होती रिक्वेस्ट कोर्टाला सांगितलं माझ्या ते आल्यानंतर मग आरोपीच्या सांगण्यानुसार सांगितली की माझ्याला असं आहे ऐकलं ही म्हणणं प्रॅक्टिस आहे नाही नाही असं आमचं प्रॅक्टिस आम्ही तुम्हाला सांगतो प्रश्न घेऊन हो तुमचा प्रश्न आ, साधा प्रश्न आहे जी गोष्ट तुम्ही कोर्टामध्ये सांगितली नाही ती गोष्ट तुम्ही कोर्टातून बाहेर येऊन माध्यमांसमोर कोर्टात सांगितल्याचं भासवलंय तर ही एथिकल प्रॅक्टिस आहे का आम्ही सांगितलं नाही मी मी तर मी वैयक्तिक सांगितलं नाही मी प्रश्न परत विचारतो मग आपण उत्तर द्या आता तुम्हाला स्पेसिफिक प्रश्न आहे तुम्ही माध्यमांना पहिल्या दिवशी जेव्हा दत्ता गाडीला न्यायालयात हजर केलं त्या दिवशी तुम्ही आरोपीने आणि पीडित महिलेनं संगनमताने तो इंटरकोर्स केला असं न्यायालयासमोर सांगितल्यानंतर साडेसात हजार रुपयाचा उल्लेख कोर्टात तुम्ही केला नाही मात्र बाहेर आल्यावर तुम्ही माध्यमांसमोर असं भासवलं की तुम्ही आतमध्ये न्यायालयात आर्ग्युमेंटमध्ये हा मुद्दा बोललात आणि तो मुद्दा आर्ग्युमेंटच्या रेकॉर्डवरती घेण्यात आला आहे वास्तविक गोष्ट झालेली नाही मी गोष्ट एथिकल प्रॅक्टिस आहे का ठिकाणी आर्ग्य घेतला असं कधीही म्हणलेलं नाही त्याच्यामध्ये ज्यावेळेस मला मीडियाने प्रश्न विचारला की त्या ठिकाणी सोबत काय बोलणं झालं आरोपीने दिलेल्या माहितीवर मी त्या ठिकाणी सांगितलं आम्ही असं म्हटलेलं नाही की आरोपीमध्ये आम्ही ते आहे बरं आरोपीने दिलेली माहिती ही न्यायालयाच्या रेकॉर्डवर रेकॉर्डवरनं आत्ता माध्यमांसमोर थेट सांगणं हा एथिकल प्रॅक्टिसचा भाग आहे का त्या ठिकाणी आम्हाला ज्यावेळेस मीडियाने विचारलं त्यावेळेस आम्ही ते सांगितले कुणी काय विचारलं हा मुद्दा नाही आपण त्या मुद्दा हो त्याबाबत त्याबाबत आम्ही सविस्तर पत्रकार शिकणार नाही आरोपीच्या घरचे प्राँट स्मरण त्यावेळेस सांगतोय की त्या ठिकाणी आरोपीने दिलेल्या माहितीवरून आम्ही ती माहिती दिली ज्यावेळेस आम्हाला विचारले की आरोप काय बोलणं ज्यावेळेस त्या ठिकाणी आमचं आरोपी आरोपीसोबत बोलणं झालं होतं त्यावेळेस आमचं अर्ग्युमेंट कम्प्लीट झालेलं होतं आणि मेहबान कोर्टाच्या परवानंतर आम्ही त्यासोबत बोललो होतो आणि मीडियाने विचारला प्रश्न म्हणून आम्ही त्या ठिकाणी सांगितले आणि त्याबाबत त्या बाबी त्याबाबत आम्ही सविस्तर

कोणी अशी काही झाली नाही केवळ ना, जे न्यायाधीश होते त्यांच्याकडे चार्ज असल्यामुळे त्यांच्या पुढे त्याला हजर करण्यात आलं आणि पुढील तारखेला म्हणजे सव्वीस तारखेपर्यंत त्याला परत न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आलेला आहे आणि पुन्हा त्याला हजर करण्यात येईल सव्वीस तारखेवाद नाही आज कोणताही युक्तिवाद झाला नाही कारण की त्याची काही आवश्यकता सुद्धा साधारणतः नसते पण वकील बरेचदा युक्तिवाद करत असतात मग ना, आज न्यायाधीशांनी तो विषय समजून घेतला इन्चार्ज कोर्ट असल्यामुळे की आपल्याला फक्त एक्सटेन्शन त्याचं द्यायचं आहे एम सी आरचं त्याला मॅजिस्ट्रेट कस्टडी रिमांड पुन्हा सव्वीस तारखेपर्यंत देण्यात आलं पीडित मुलीने मागणी केली होती की विशेष सरकारी वकील म्हणून तुमच्या नावाची शिफारस करण्यात यावी परंतु दुसरं नाव समोर येतं तर तुमची आणि त्यांची काय बोलणं झालंय का पीडितेचं पुन्हा लढणार आहात का तुम्ही तिचा मला आजच फोन आला होता पीडितेचा आ, की मा तिची इच्छा आहे की माझी नियुक्ती झाली पाहिजे खरं तर जी पीडित व्यक्ती असते बलात्काराशी लढा देणारी जी व्यक्ती असते तिच्या मर्जीनुसार तिचा विश्वास असेल त्याला जास्त प्राधान्य देऊन तशा पद्धतीने वकिलाची नेमणूक केली पाहिजे परंतु असं कळलं की काल अ, इतर कोणाचं तरी नाव आधीच म्हणजे तिने अर्ज करण्याच्या आधीच पोलीस आयुक्तांनी सुचवलेलं होतं ते प्रपोज केलेलं नाव असते त्याच्यामुळे प्रस्ताव जो आहे तो पुन्हा सुधारणा करून दुसरासुद्धा देता येत असतो पोलीस कमिशनरला प्रस्ताव देण्याचे अधिकार आहेत शेवटी निर्णय जो आहे तो राज्य सरकारच्या विधी आणि न्याय विभागाला घ्यावा लागतो